आज आहे होळी आणि होळीच्या तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर होळीसाठी मी आज पुरणपोळी बनवते, तर त्याचं पीठ कसं तयार केलं आहे बघा. एक ग्लास पाणी घेतलं आहे, त्यामध्ये मीठ आणि हळद घातलं आहे आणि चांगलं मिक्स करून घेतलं आहे. नंतर मी आता हे गव्हाचंच पीठ मळलं आहे, त्यामध्ये 3 चमचे मोठे असे गव्हाचं पीठ घेतलं आहे आणि परत थोडं थोडं पाणी घालून छान असा याचा पेढासारखा मऊसूत गोळा तयार करून घेतला आहे. पोळीसाठी जेवढं पुरण महत्त्वाचं आहे की नाही, तेवढंच त्याचं पीठसुद्धा एकदम मऊ लुसलुशीत अगदी पेढ्यासारखं होणं गरजेचं आहे. म्हणून पीठ मळून झाल्यानंतर त्याला थोडंसं तेल लावून चांगलं पीठ हे तिंबून घ्यायचं. आणि मग काय, तुम्ही कितीही पुरण भरा, तुमची पोळी जराही कुठेही फुटणार नाही, तुटणार नाही. आणि मस्तपैकी अशी शिस्तीत पोळी लाटून घ्यायची. लाटून झालेली पोळी तव्यावरती मस्तपैकी दोन्ही बाजूनी तेल किंवा तूप जे आवडेल ते लावून खरपूस भाजून घ्यायची. मग काय, लागा तयारीला. अशाच पोळीसाठी मस्त असं पीठ तयार करा. आवडलं असेल तर लाईक, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करा.